Ekvira Mauli Govind pathak सात थरांची सलामी देतोय. सहा सहा थरांची सलामी देतोय. मगाशी कोणत्या सांगितले सात देतोय, सहा चालेल. सहा थरांची सलामी देतोय. तन्मय प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांना टी शर्ट प्रदान केले आहेत. विनू बेडेकर यांच्या माध्यमातून आम्हाला देखील नेहमी सहकार्य होतं. झिपर देखील दिले जातात आणि त्यांच्या कोचला देखील मला वाटतं त्यांनीच झिपर दिलाय. सहा थर लावतायत.
मोरया.
तीन एक्के लावले जातात बघा. दोन तर झाले आहेत, तिसरा देखील सज्ज झाला. क्या बात आहे. काय होतं जरा या गोविंद पथकासाठी. हळू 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 हळू, घाई करू नका. हळू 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 हळू. दोन्ही गोविंद पथकांना विनंती, तुम्ही झोका घेऊ नका. आरामात राहा.
वाजव.
आम्हाला असे जाऊन देणार नाही. आजदेगावचा राजा गोविंद पथकाला जर आपण सपोर्ट करता. गोलोली गोविंद पथक, गावदेवी गोविंद गावदेवी गोविंद पथक गोलोली सात थराची सलामी देतात बघा. हळू हळू हळू. क्या बात आहे. पुन्हा प्रयत्न केला बघा त्यांनी. नाही, या जिद्दीसाठी जरा एकदा टाळ्या होऊ दे. आजदेगावचा राजा गोविंद पथक हार मानायला तयार नाहीये. लागले असते पण प्रयत्न केले नाहीये पाच चौथ्या थराने.
सहा चालेल, नाही चालेल चालेल, जास्ती जण नसतील तर सहाच लावा, काय हरकत नाहीये. सर्व आता व्यवस्थित घरी जा, कारण का मला वाटतं शेवटची Dahi Handi असणार आहे आजची दिवसातील. ना अजून आहेत पण इथून व्यवस्थित घरी जा, सर्वांनी सुखरूप घरी जा, कुणाला कोणत्या प्रकारची इजा होता कामा नाहीये, कारण महत्वाचा सण देखील आलाय गणेश उत्सव. वैभव बेडेकर आमचे मित्र, या वैभव, एक मिनिट यायचं, या वैभव, या वैभव. वैभव बेडेकर यांचा देखील सन्मान करतोय. गिरीश म्हात्रे यांना विनंती करतो की आपल्या शुभ त्यांचा सन्मान करायचा आहे. तर ही व्यक्ती म्हणजे आम्हाला नेहमी सहकार्य करते समालोचकांना, जिपर असो जॅकेट असो, त्यांचा देखील इथं सन्मान केला जातोय. वैभव बेडेकर, टिनू बेडेकर यांचे बंधुराज, आज तन्मय आपल्यात नाहीये. तर जॉन दादा, जेडी ग्रुप डोंबिवली गोविंदा पथक कुठे आहे? सज्ज राहायचं. किती थरांची सलामी देणार? सात. क्या बात आहे, सात. जरा जेडी ग्रुपसाठी काय होऊन जाते, सातव्या थराची सलामी देणार आहेत ते बघा. याला म्हणतात स्पिरिट, याला म्हणतात हिंमत. दोन हजार पंचवीस ला काय माहिती काय होईल, पण दोन हजार चोवीस योगेश म्हात्रे पीएनटी कॉलनी यांना विनंती करतो या व्यासपीठावर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती, थोडासा रस्ता आपण सोडायचा आहे, रहदारीसाठी रस्ता सोडा. नाही रस्त्यावरचे जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतो गाड्या व्यवस्थित पार करा. गोविंद पथकांनी गावदेवी गोलोली गोविंद पथक सात थराची सलामी देत आहे. पाचवा उभा राहिला, सहावा दे, क्या बात है, क्या बात है, आराम के साथ, आराम के साथ, आराम के साथ.
कडून लोकहिताची सर्व कामे होऊन जाऊन दे हेच मी परमेश्वराकडे स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि लवकरच तुम्हाला पक्षाकडून उमेदवारी जाहीर करून आणि त्या उमेदवारीमध्ये आपण या व्यासपीठावर असलेल्या सर्व कार्यकर्ते व मित्रमंडळी त्यांच्या प्रचाराचं काम करू एवढीच बोलून मी माझे दोन शब्द शब्द संपवतो व एकनिष्ठ मित्रमंडळात शुभेच्छा देऊन धन्यवाद मानतो. धन्यवाद.
Thank you, thank you, खूप खूप धन्यवाद. जय गणेश गोविंद पथक पाच थरांची सलामी देत आहे. क्या बात है. नाही झुकेगा नाही साला, आपण गॉगल दोन वेळा पडला असता. दोन जागी त्यांनी लावले आहेत, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलाय आणि आम्हाला देखील आत्मविश्वास आहे की तुम्ही लावाल, फक्त एकजुटीने लावा. भगवान श्रीकृष्ण तुम्हाला आपण आता यश देव, बजरंगबली तुम्हाला ताकद. जेडी ग्रुप जुनी डोंबिवली गोविंदा पथक सात थरांची सलामी देणार देण्याचा प्रयत्न करतोय. जर कोणताही गोविंदा पथक आला असेल तर जेडी ग्रुपला आपण सहकार्य करा. विक्रांत केने प्रतिष्ठानचे जर कोणी आले असेल त्यांनी पण सहकार्य करा, जरा थोडं सहकार्य करा. वाहन चालकांना विनंती, व्यवस्थित आपण वाहन पार करा. जेडी ग्रुप जुनी डोंबिवली गोविंदा पथकाला सहकार्य करायचं आहे. सात थरांची सलामी देण्याचा प्रयत्न करतायत, दोन दिले आहेत आतापर्यंत. विक्रांत केने प्रतिष्ठान बघा, सात थर जेवढे ग्रुप आहेत गोविंद पथक होतील त्यामध्ये चिठ्ठी केली जाईल. ज्याला चिठ्ठी मिळेल त्याला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मिळेल. बघा, पुन्हा एकदा सांगतोय, जेडी ग्रुप जर तुम्ही सात थर लावले तर तुम्ही तिसरा आपण तर तिसरा गोविंद पथक राहाल, म्हणजे चिठ्ठीमध्ये तुमचं देखील नाव येईल. आणि ज्याची चिठ्ठी पहिली आपण तर एक चिठ्ठी मिळेल त्याला प्रथम क्रमांकाची ट्रॉफीचा आपण मानकरी ठरणार तो एकनिष्ठ मित्रमंडळाची ट्रॉफी मिळणार आहे. बघा, जेडी ग्रुप नाव जितकं चांगलं तितकं चांगलं यशस्वीरित्या ते आपण तर मानवी मनोरे थर रस्ता आहेत. आत्मविश्वास हा यशाचा गुरु आहे आणि तो आत्मविश्वास त्यांच्याकडे बघायला मिळाला आहे. द्वारकामाई मित्रमंडळ पाच थराची सलामी देण्याचा प्रयत्न करतायत. आणि अध्यक्षांनी सांगितलं आम्ही कमी जरी असलो तरी चालेल, कमी याच्यात आम्ही थर लावणार आणि व्यवस्थित घरी जाणार. अंजनी ताईंचा देखील सन्मान केला जाणार आहे. अंजनी ताईंना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आम्ही या आपला सन्मान केला जाणार आहे. पाऊस देखील इथे आलेला आहे. पाच थराची सलामी, तीन एक.